नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांना सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू, थकबाकी देण्याचे निर्देश, परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत उपायोजन क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल पंधराशे रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. शासन निर्णयानुसार उपायोजन क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे तर कमाल पंधराशे रुपये दरमहा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याचे तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश शासन निर्णयात दिले आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवीन बातम्यांसह. धन्यवाद.